नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो रोज आपल्या आजूबाजूला घडतो, पण तरीही आपण दुर्लक्ष करतो. तो विषय म्हणजे सार्वजनिक ठिकाणी होणारे धूम्रपान. बस स्टँड असो, रेल्वे प्लॅटफॉर्म, चहाची टपरी, कार्यालयाबाहेर, रुग्णालयाजवळ, गर्दीच्या ठिकाणी आजही अनेक लोक बिनधास्त सिगारेट ओढतात. पण प्रश्न असा आहे की हा धूर फक्त सिगारेट ओढणाऱ्यांपुरता मर्यादित असतो का, की त्याची झळ आजूबाजूच्या निरपराध लोकांनाही बसतो? सर्वप्रथम बोलूया धूम्रपान करणाऱ्या व्यक्तीबद्दल. धूम्रपानामुळे शरीरात सुमारे सात हजार पेक्षा जास्त घातक रसायने जातात. त्यापैकी अनेक कर्करोग निर्माण करणारे आहेत. धूम्रपानामुळे होणारे प्रमुख आजार: फुफ्फुसांचा कर्करोग, तोंड, घसा आणि अन्ननलिकेचा कर्करोग, हृदयविकार आणि स्ट्रोक, श्वसनाचे विकार, दमा, ब्रॉन्कायटिस, रक्तदाब आणि मधुमेह वाढण्याचा धोका, लैंगिक दुर्बलता, अकाली मृत्यू. जागतिक आरोग्य संघटनेनुसार धूम्रपानामुळे दरवर्षी लाखो लोकांचा मृत्यू होतो. पण इथेच गोष्ट संपत नाही. सेकंड हँड स्मोक म्हणजे न ओढणाऱ्यांवर होणारा अन्याय. सार्वजनिक ठिकाणी धूम्रपानाचा सर्वात मोठा फटका बसतो तो न धूम्रपान करणाऱ्या लोकांना. याला म्हणतात सेकंड हँड स्मोक. म्हणजे आपण सिगारेट ओढत नाही तरीही दुसऱ्याच्या सिगारेटचा धूर आपल्या फुफ्फुसात जातो. याचा परिणाम लहान मुलांमध्ये दमा, वृद्धांमध्ये श्वसनाचे त्रास, गर्भवती महिलांमध्ये गर्भावर परिणाम, डोळ्यांची जळजळ, डोकेदुखी, हृदयविकाराचा धोका. लहान मुलं जे काहीच चुकीचं करत नाही, ते फक्त आपल्या आई वडिलांसोबत बाहेर आले आहेत आणि त्यांच्या फुफ्फुसात विषारी धूर जातो. हे किती अमानुष आहे. भारतात सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करणे गुन्हा आहे. C O T P A कायदा दोन हजार तीन नुसार सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करण्यास बंदी, दंडाची तरतूद आहे. शाळा, रुग्णालयाच्या शंभर मीटर परिसरात पूर्ण बंदी. तरीही प्रश्न असा आहे की कायदा असूनही उल्लंघन का होते आणि आपण गप्प का बसतो? याला कारण म्हणजे सामाजिक मानसिकता. मला काय, अनेकदा सिगारेट ओढणारा म्हणतो, मी माझ्या पैशाने घेतोय, माझं शरीर, माझी मर्जी. पण सार्वजनिक ठिकाणी ही मर्जी इतरांच्या जीवावर बेतते. इथे प्रश्न स्वातंत्र्याचा नाही, इथे प्रश्न आहे सामाजिक जबाबदारीचा. खरं म्हणजे सार्वजनिक ठिकाणी धूम्रपानाला थेट विरोध केला पाहिजे.
प्रशासनाने देखील कठोर कारवाई केली पाहिजे. नागरिकांनी जागरूक तक्रार केली पाहिजे. शाळा कॉलेजमध्ये जनजागृती, धूम्रपान सोडण्यासाठी समुपदेशन केंद्रे आदी कार्यक्रम मोठ्या प्रमाणात राबवले गेले पाहिजेत. धूम्रपान सोडणे सोपे नाही, पण अशक्यही नाही. धूम्रपान करणाऱ्यांना एक प्रश्न, जर तुमचा धूर माझ्या फुफ्फुसात जाणार असेल, माझ्या मुलाच्या श्वासावर परिणाम करणार असेल, तर तो तुमचा वैयक्तिक निर्णय राहत नाही, तो सार्वजनिक गुन्हा ठरतो. धूम्रपान करू नका आणि कुणालाही सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करू देऊ नका. हा प्रश्न आरोग्याचा आहे, हा प्रश्न माणुसकीचा आहे आणि हा प्रश्न भविष्यातील पिढीचा आहे. मी Rajendra Zende, थेट वार्ता चॅनलसाठी.